नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
कवठेमहांकाळ तालुक्याच्या ज्येष्ठ नेत्या सुलोचनाताई माने यांनी समाजातील वंचित समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी हातभार लावला आहे. आपल्या या अतुल्य कामगिरीबद्दल महाराष्ट्र शासनाच्या वतीने सुलोचनाताई माने यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. या प्रतिष्ठेच्या सन्मानाच्या माध्यमातून आपण उत्तुंग शिखर गाठावे, आपले ज्ञान, कौशल्य व अनुभवाचा उपयोग समाजाच्या, शहराच्या व देशाच्या सर्वांगीण विकासासाठी करून आपल्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. हा पुरस्कार राज्याचे माजी मंत्री आमदार संजय सावकारे, सामाजिक न्याय विशेष सहविभागाचे सचिव सुमंत भांगे, ओमप्रकाश बकोरिया यांच्या हस्ते शाल, सन्मानचिन्ह व संविधान पत्र देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, क्रीडामंत्री संजय बनसोडे, शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, लक्ष्मणराव ढोबळे, किशोर जोरगेवार यांच्या प्रमुख उपस्थितीत सन्मान करण्यात आला. याप्रसंगी त्यांची मुलगी लक्ष्मी माने या उपस्थित होत्या. LOKSANDESH NEWS कवठेमहांकाळ प्रतिनिधी मुकेश बनसोडे यांचा रिपोर्ट.